सासरचा छळ, सातत्यानं पैशांची मागणी, बावीस वर्ष विवाहितेनं संपवलं जीवन, कुटुंबियांचा सासरच्या दारात आक्रोश. हुंड्यासाठी विवाहितेचा छळ, हुंड्यासाठी नववधूला त्रास, माहेरहून पैसे आणण्याचा हट्ट करत त्रास देण्याचे प्रकार आजही महाराष्ट्रात घडत आहेत. आणि विशेष म्हणजे काही महिन्यांपूर्वी पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण राज्यभर गाजले होते. या घटनेनं महाराष्ट्र हादरून गेला, कारण मुलीच्या वडिलांनी लग्नात अलिशान कार गिफ्ट देऊनही मुलीने सासरच्या जाचाला कंटाळून जीवन संपवलं होतं. त्यानंतर अद्यापही असे प्रकार राज्यात घडत असून नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथील संतापजनक आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. सासरच्या सततच्या जाचाला कंटाळून विवाहितेनं जीवन संपवल्याने संतप्त कुटुंबियांनी सासरच्या दारात आपल्या लेकीची चिता पेटवल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सासरच्या सहा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील पिंपळगाव धाबली येथे हृदय पिळवटवून टाकणारी घटना समोर आली आहे. सासरच्या सततच्या जाचाला कंटाळून बावीस वर्ष विवाहितेनं आपलं जीवन संपवलंय. मोबाईल, गाडी, घरून पैसे आण अशा वारंवार मागण्या, यावरून नेहमी वाद, शिवीगाळ केली जात असल्यानं विवाहिता कंटाळली होती. सासरी सातत्यानं होणाऱ्या या छळामुळे मोहिनी चंद्रकांत अहिरे हिने टोकाचं पाऊल उचललंय. बावीस वर्ष विवाहितेनं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना घडली आहे आणि या घटनेची माहिती समजताच माहेरच्या नातेवाईकांनी सासरी धाव घेत जाब विचारला. त्यानंतर दोन्ही कुटुंबात झालेल्या वादानंतर मुलीच्या माहेरच्या कुटुंबियांनी तिच्या सासरच्या घरासमोरच तिची चिता पेटवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पीडित कुटुंबियांना दारात मुलीच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करत संताप व्यक्त केला आहे. या प्रकरणी तिच्या पतीसह सहा जणांवर चांदवड पोलिसात गुन्हा दाखल केला असून यातील सर्व संशयितांना पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलेला आहे. पुढील तपास सुरू करण्यात येतो आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.